श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज यांचं प्रवचन वीस जुलै नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खूण रामापायी ठेवावे मन त्यासी कर्तव्य नाही उरले जाणं देह भोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही राम भक्ताला। तुम्हाला आता करण्याचेच नाही काही भाव ठेवा रामापाई नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खूण रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाघन देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्याते नाही मानू सत्य रामरूपी ठेवावे चित्त विषयासी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू दुजे जाणं तुमचे नामी लागो म्हण ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामापायी ठेवावे मन लोभाच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे ज्याने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय भावे मन एक मानावी आज्ञाप्रमाण नाही याहून दुसरे साधन जाणं साधनाच्या आटा आटी नाही देह करू कष्टी रामा वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंची ज्याचा राम सखा भय चिंता दुःख नाही देखा रामसेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास राम रायाचे सान्निध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करीरपूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु आज्ञाप्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खूण नाही या वाचून दुसरे स्थान जिथे राहे समाधान रामा पायी व्हावे लीन, याहून नाही दुसरे लिहिणे जाणं आता याहून तुझे नाही करणे काही असा भाव जाने ठेविला हृदयी त्याला राम नाही राहिला दूर नामाविन न मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवील त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल ते, ते परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचेच चिंतन होय चित्ती रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास येईल तेथेच ठाव देहा सकट माझा प्रपंच जाणं हा रामा तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान तेने मिळेल मनास समाधान आजचे बोधवचन रामापायी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ